रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपती राघव. झाले का जेवण? जय हरी. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. जय हरी सगळ्याला, श्री गुरुदेव. झाले का जेवण? जेवण झाले का सगळ्याचे? Thank you. आज लाईव्हला लाईक केल्या दोन, चांगलं झालं. जरा लाईकच करीत नाही, पण केल्या दोन, मनानच केल्या. धन्यवाद लाईक केल्यावर. लाईव्हला लाईक करा, छान छान लाईव्हला लाईक करा. डबल स्क्रीनला टच केलं की लाईक होती.
जय हरी श्री गुरुदेव. झाले का जेवण तुमचे सगळ्याचे सांगा. पाऊस आहे का? दसरा काढून झाले का सगळ्याचे? दसरा म्हणजे धुणं धुवून दसरा कुठं काढावा? काय चाललंय? कुठून पाहता सांगा. कुठून पाहत आहेत ती सांगा. पाऊस आहे का सांगा. लय गरमी, लय ऊन. लोकांनी धुणे धुतलं तर वाळले धुणं. जे हरी, काय चाललंय? बोलतच नाही तर काय? लाईक करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान शेअर करा, सबस्क्राईब करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम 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 राम, हरे कृष्णा हरे कृष्णा राम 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 कृष्णा हरी. आता 5 जण लाईव्ह आहेत. लाईव्हला लाईक करा दादा, सगळेजण लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सगळे लगेच जाते. तर जे लाईक करेन त्याला 1 किलोचा पुडा फ्री.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान सगळ्यांना. श्री गुरुदेव. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे दान करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती धर्म करण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. बघा, ह्याच जन्मात मुक्ती, ह्याच जन्मात चांगलं वाईट आपल्याला सगळ्याला कळतं. सगळं आपल्याला ह्याच जन्मात कळतं, दुसऱ्या पशु पक्षाला काही कळत नाही. कमेंट करा मराठीतून. मराठी मराठी, इंग्लिश नाही येत मला. मराठीतून कमेंट करा, इंग्लिश येत नाही दादा. पुढचा जन्म जर कुत्र्याचा आला तर मग कसं करायचं? मग पुन्हा राम राम म्हणायचं नाही ना, काही नुसतं बसावं लागलं वाव वाव करीत. मग हे जन्म किती छान आहे बरं आपला. त्याच्यामुळं आपण छान उठलं की राम राम म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं, चांगलं डोळ्यानं बघायचं, चांगलं कानानं ऐकायचं, चांगलं शुद्ध खायचं. मराठीतून कमेंट करा, इंग्लिश मला वाचताच येत नाही. मराठी मराठी. कुठून बोलायला दादा, मला काही कळत नाही, मराठीतून बोला.
मराठीतून कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. राजा सो की रंक, राजा सो की रंक, ये मा सोडी ना त्याला, ये मा सोडी ना त्याला. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. ज्यांच्यासाठी केलं सार संगे नाही देणार. ज्यांच्यासाठी केलं सार संगे नाही देणार. पाप झाले हे फार, काळ करीन बेजार, काळ करीन बेजार. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. इच्छा सुख भोगण्या करसी नाना करण्या, मायामय संसार जमवण्या, दुःखरूपी करते मागण्या, दुःखरूपी करती मागण्या. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा. जन्म मरणाचे फेरे चुकती नाही मानवा.
तुका म्हणे आता जा रे, ठोकवाता संताची दारे. तुका म्हणे आता जा रे, ठोकवाता संताची दारे, ठोकवाता संताची दारे. जन्म मरणाचे फेरे, चुकती नाही मानवा. जन्म मरणाचे फेरे, चुकती नाही मानवा. मग आपला कधी जन्म मरण चुकणार नाही. आलो त्या जन्माला सुंदर, तर ह्या जन्माचं काहीतरी कल्याण करून घ्यायचं, व्यर्थ जन्म घालायचा नाही. ह्यो जन्म कसा आहे, काही पण कामं धंदे करून आपल्याला आपल्या परपंचासाठी काही बी रातना दिवस तळमळ आपले कामाची, पण तरी काही संसार हाती लागत नाही. कितीतरी मेले आणि कितीतरी गेले संसार करू करू, हाय तिथंच आहेत. किती बऱ्या जन्म घेतले मेले, जन्म घेतले मेले. ओके, लाईव्हला लाईक करा बरं, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. आता आपल्याला काय फुजूल बोलता येत नाही, मग काहीतरी देवाचं सांगावं लागेल का नाही? मग देवा सांगितलेलं का आवडत नाही का? त्याच्यामुळं काहीच हो किंवा नाही काहीच म्हणत नाहीत, काहीच म्हणत नाही. तो चांगले वाईट, काकू आजी मावशी बरे. काट्याची बी संपली चार्जिंग, चिक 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 करायला लागला लगे. ठोकवत संताची दारे, तुका म्हणे आता जा रे. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, पुन्हा शेअर करा, पुन्हा ते हे करा, सबस्क्राईब करा, मग चॅनल पुढे जाईन बरं. चॅनल पुढं जाईन म्हणजे काहीतरी काम केलं सर सर थोडं फळ मिळन. पोरं सुरं तर काही कमी होते बरं पुरी. आपलं काय आता मेलं एका दिवशी तर पोरं बघते ना मागं चांगलं कौतुकानं म्हणते ना, "ओ आमची आई लई भारी काढीत होती, व्हिडिओ काढीत होती." हाय का नाही? मरावे पण कीर्तिरूपी उरावे. काम करीत करीत काहीतरी कीर्त करा बरं. लाईव्हला लाईक करा बरं. कुठून बोलायला ते कोण बोललं, कमेंट केलं कोणी तर ते इंग्लिश आहे, तुम्हाला ओळखू बी येत नाही, वाचाय बी येत नाही इंग्लिश, मराठी मराठी.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आवडतच नाही लोकाला काम करणार माणूस. आपल्याला असतं सारखं काम, कामामध्ये काम म्हणा राम राम. ओके, कोण असून बाबा बाबा बोललो कोणतरी मराठीतून कमेंट केली, छान, धन्यवाद. ओळखीचंच वाटायला रोजचं आता इंग्लिश नाव ओळखू येत नाही तर त्याच्यामुळं चष्मा घालून बघते जरा. घालते तर चष्मा बारीक दिसत नाही हं. जनता तू पूर्ण मला भांगेत कुंकूच आवडत नाही असं आहे ते. ओके, मला भांगेत कुंकूच आवडत नाही म्हणून नाही भरत मी. बरं का दादा? दादा आहे का ताई मला ओळखू येत नाही आणि काही नाही, पण ते तसं आहे, मला भांगेत कुंकू नाही आवडत. उगाच लाल असं घाम येतो इथं उतरतं, त्याच्यामुळे जरा आवडत नाही. सारखं सारखं दादा ताई सांगतात, परंतु माझं कामानं इथवर नाकाव येतं, त्याच्यामुळं मला आवडत नाही. चला बरं, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. आबाळ आले, पाऊस यायला लागलाय. आबाळ आलेला आहे लई. तुमच्याकडे पाऊस आहे का? हा दादा, कुठून बोलत आहात तुम्ही सांगा बरं. आम्ही वनली वंजारी, मुंडे साहेब, गोपीनाथराव मुंडे साहेब. हा, तुम्ही कुठून बोलता दादा सांगा. कास्टचं काय आता, आम्ही वंजारी. माणसं तिथून एकच, कशाची कास्टन कशाच्या जाती काढल्या कुणी, सगळे माणसं सारखे माणसंच ना आपण सगळे, आहे का नाही? जातीचं काय करायचं आपल्याला? जात बघायची कुणाची, गाईची, बैलाची, माणसाची जात. आपण माणसं सगळी एकच, पशु पक्षाची जात आपली काय, आपण जात फीत काय बघायची नाही. आपण कशी माणसं.
सगळे आपण भगवंताचे लेकर आहेत असं राहायचं. हो का? आता कोणी कमेंट केली छान, मला काय बघावं लागन, चष्मा घालावा लागन. हं? समाजात पूर्ण भांगेत कुंकू भरतात. हो हो, भरतात भरतात. तुम्ही कुठून बोलता हो दादा का ताई, ते मला नाव ओळखू येत नाही. कुठून बोलता तुम्ही मग सांगा, मी सांगते. सांगा बरं. असं काही जातीवर कुंकाचा विषय नाही, तो आवडीचा विषय आहे. आमच्यात बी भरतात, परंतु आता हुकले, विसरले. कुठून बोलता तुम्ही? घेतला माग. कुठून बोलत आहात सांगा. आबाळ आले पावसाचं. अनिता, आबाळ आलेलं आहे, धुणं ठेवा मध्ये आणून, भिजन पटकन पाऊस आले हो. कुठून पाहता कमेंट करा, छान लाईक करा, लाईव्हला लाईक करा बरं. 3 लाईक झाले आता. आपलं गरीब चॅनल आहे, मोठ्या चॅनलला कुणी बी लाईक करतं. आपलं गरीब आहे ना, आणि गरीबाचं कधी श्रीमंत होऊ शकतं. श्रीमंताचं गरीब झालेलं लय अवघड आहे. मोठ्या मोठ्या चॅनलवाल्याला लगे असं कमेंट असं पटापटा पटापटा वाचवा सुद्धा येत नाहीत, आणि आम्हाला एक कमेंट करते 3 तासाला. आवडत नाही आपलं म्हाताऱ्या माणसाचं काही, आहे का नाही? लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आता. श्री हरी. 4 आहेत लाईव्ह. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. ताई बोला बरं. ताई दादा कोण आहे ते मला ओळखू येत नाही. मला ओळख 4च राहिली आता. लाईव्हला लाईक करा. तुमच्याकडे पाऊस आहे का आज? पाऊस आहे का आज? कोकणातून बघता का महाराष्ट्रातून बघता का कुठून, राजस्थान बघता का कुठून बघता सांगा की.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. तुमचं जेवण झालं का, चहा पाणी झालं का सांगा. आता वाजायला लागले 3, 3 वाजले. जेवण झाले का तुमचे? लय आभाळ आलंय, दणा दणा आलाय आणि आभाळ. पुरा भिजत आहे का ताई ती? मस्त मरायचं डोकं दुखायले. कशाने डोकं दुखतं रोजच काय माहिती.
शुक्रपाल्याला 5 किलो नेऊन देते का? तुला लेकरला आणायला जायचे नाही तर मीच येते, मधून जाते आणि येते देऊन. टिपकायला काय की एक एक थेंब.
साबणी वाळलेल्या मध्ये ठेवा. वरी मिसणी ठेवून आलं. माझं हे इकडून डोकं दुखायले बरं. ठेवा आता, ठेवा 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 ठेवा.